श्री स्वामी समर्थ. आज खूप दिवसांनी तुमच्या भेटीला यावं वाटलं, म्हणूनच हा नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणि खास तुमच्यासाठी. बघा बरं, आयुष्य चाललंय, कसं चाललंय समजत नाहीये. हळूहळू चाललंय काय धावत चाललंय हे सुद्धा समजना झालंय. आता ह्या आयुष्यात आपण किती क्षण स्वतःसाठी जगतो सांगा बघू. जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत आपण खरंच स्वतःसाठी जगतो का? फक्त बालपणीचा काळ सुखाचा ते क्षण फक्त आपले असतात बघा. नंतर एकदा का शिक्षणाची सुरुवात झाली की मुलं समजायला लागलं की, माणसाला कळायला लागलं की, मी की म्हणते तेव्हाच लोभ मोह माया मत्सर असे षडरिपू आपल्याला लागू होतात. आणि याच रागापायी, लोभापायी, संतापापायी, रागापायी आपण आपले असलेले चांगले रिलेशन दुसऱ्यांच्या बरोबरचे क्षणात मिटवतो. बघा, आयुष्य खरंच क्षणभंगूर आहे, अनाकलनीय आहे आणि केवढं आहे माहीत नाही, तरीसुद्धा आपण जगतच असतो. मृत्यू हा एक शेवट ठरलेलाच आहे, तरीसुद्धा आपण अगदी निसंकोचपणे आपलं आयुष्य घालवत असतो. कॉलेज संपलं की करिअर, करिअरच्या नावाखाली आपण परत रिपीट पळायला लागतो. अगदी लहान मूल शाळेत जायलापासून जी पळायला सुरुवात होती ती शेवट मृत्यू येतो तेव्हा तो माणूस थांबतो. आणि हे खरंच आहे. बघा बरं, आपण एवढं सगळं जगत असताना, आयुष्य जगत असताना कितीतरी लोकांशी भांडण करतो, कितीतरी लोकांशी रुसवे फुगवे आपले असतात. रिलेशन टिकवणं इतकं सोपं नाही आणि स्वतःकडं लक्ष आपण किती देतो हे सगळं महत्त्वाचं आहे बघा. का तर आपण कालचीच न्यूज बघूया. काल लंडनला जाणाऱ्या विमानामध्ये किती लोक कुठल्या कुठल्या आशेने बसले होते सांगा बघू. कोणीतरी स्वतःचा शेवटचा सेल्फी काढला, कुणीतरी शेवटचं बाय केलं, कुणीतरी मी येतोय असं फोनवर सांगितलं.
काळजी करू नका, मी पोचलो की कॉल करतो, असं बोललं. खरंच त्या विमानात बसणाऱ्या लोकांना एवढी सुद्धा कल्पना होती का हो की हे आपलं शेवटचं बसणं असेल, 10-15 मिनिटात आपण होत्याचे नव्हते हो, असं वाटलं असेल? नाही ना. म्हणूनच सांगते, आयुष्य क्षणभंगुर आहे, मस्त जगा. आता हे मी उदाहरण तुम्हाला एवढ्यासाठी देतेय की आपण आपल्या चक्रव्यूहात अडकलोय आयुष्य नावाच्या. घरातली जबाबदारी आहे, मुलांची जबाबदारी आहे, आणि काय लागतो? अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या तीन मूलभूत गरजा आहेत. तरी सुद्धा माणूस पळतोय पळतोय पळतोय. का? मला बंगला पाहिजे, मला गाडी पाहिजे, माझ्याकडे नोकर चाकर पाहिजेत. बघ आता काल विमानात बसणाऱ्यांना ह्यातली एक तरी गोष्ट आठवली होती का सांगा बघा. काय घेऊन गेले ते? काहीच नाही. सगळं निष्फळ आहे. आलेला समोरचा क्षण कसा जगता येईल ह्याकडे लक्ष ठेवा. परवा RCBची टीम जिंकली, बरोबर? त्या टीमचा सत्कार बेंगलोरमध्ये होता. त्या टीमला इतकी लोक हजर पाहण्यासाठी इतकी लोक हजर झाली होती की त्या चेंगराचेंगरीत 11 जणांचा मृत्यू झाला. बघा, त्यांना वाटलं असेल का RCBच्या लोकांना बघायला चाललोय आणि आपण मरू? म्हणजे कधी आपला मृत्यू लिहिलाय नाही, माहीत नाही. त्याच्या हातात दोरी आहे, तो खेचला की संपला. मग हे कुणाला कळायला पाहिजे? आपल्यासारख्या लोकांना कळायला पाहिजे. आपण उगाचच छोट्या छोट्या कारणावर भांडतो, वाद करतो. छोट्या जमिनीच्या तुकड्यासाठी भावाभावांचा खून होतो. बघा, हे सगळं अपेक्षित आहे का? गरजेचं आहे का? जाताना जगत जेता जरी वरती गेला, समजा आपण जाणार आहे हे माहिती आहे, तर आपण काय घेऊन जातो? सोनं नेता येतं, जवळची माणसं नेता येतात, आपण एवढं कठोर परिश्रमानं बांधलेलं घर नेता येतं. अहो, साधं आपल्याला हे शरीर सुद्धा जाताना नेता येत नाही. मग आपण भांडतो कशासाठी? एवढा हव्यास पाहिजे कशासाठी आणि एवढा लोभ हवाच तरी कशासाठी? सगळं प्रश्नचिन्ह.
आज माणूस फक्त सुखसुविधा बघत चाललाय, जगणं थांबलंयच, पळतोय तो स्पर्धेच्या जगात. हे अचीव करायचं आहे मला, ते अचीव करायचं आहे, त्या नादात स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष, घरदाराकडे दुर्लक्ष. नुसत्या सुविधा घेऊन काय त्या खाता येतात का हो? खरं सांगा, माणसाला दोन वेळचं जेवण आणि सुखाची झोप बास आहे, तेवढंच मिळवायचं आहे. आणि काय हो, सोनं नाणं पैसा अडका काय उपयोग असतो? जग जिंकलेला जगत जेता जाताना एकच सांगतो की माझे हात असे खाली ठेवा, लोकांना कळू दे की मी जग जिंकलंय, खरं नेत मात्र काही नाहीये. आणि एवढं सगळं माहिती असून शेवटी ह्या देहाची राखच आहे हे सुद्धा माहिती असून आपण नको ते हेवे दावे, नको तो राग, एखाद्याबद्दल वाईट भावना, खरंच खूप चुकीचं आहे. आयुष्य मिळवायचं आहे तर छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद घ्यायला शिका. सकाळी उठला की जरा आकाशाकडे बघा. मला तर असं वाटतंय की काही लोक सकाळचं आकाश पण पाहत नसतील, एवढी त्यांना कामाची गडबड असेल. ते शुभ्र निळं आकाश, त्याच्यावर पांढरे पांढरे कापसासारखे ढग, खरंच किती छान दिसतंय. छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद पण खूप वेगळा असतो. झाडावर फुललेलं फूल, त्याचा वास, ती दरवळ, खूप छोटे आनंद आहेत. एखाद्या भुकेलेला दिलेला घास, त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद, एखादं छोटं बाळ, त्याच्या चेहऱ्यावरचं हसणं, ह्या छोट्या छोट्या गोष्टीत सुद्धा खूप आनंद आहे. खरं आपण खरा आनंद विसरून पळत्याच्या मागं पळतोय असं नाही का वाटत? जरा थांबा, आत्मपरीक्षण करा. आपलं काही चुकतंय का? घरच्यांची मनं दुखवतोय का? घरची सगळी खुश आहेत का? समाज बिघडत चाललाय का? सगळीकडे लक्ष द्या आणि स्वतःचा आनंद स्वतः घ्यायला शिका. त्यानं असं केलं म्हणून मी हे केलं नाही असं नका म्हणू. स्वतःचे निर्णय स्वतः घ्या, भले चुकतील, खरं त्यातला जो आनंद आहे तो मस्त आहे. फिरा, फिरायला काही फॉरेनच जायला पाहिजे असं नाही आहे. छोट्या छोट्या आपल्या भारतामध्ये एवढी छोटी छोटी पर्यटन स्थळं सुंदर आहेत, तिथं जा, तिथला आनंद घ्या.
आनंदाच्या व्याख्या प्रत्येक जणांच्या वेगवेगळ्या आहेत, पण आनंद मानण्यात आहे, सुख मानण्यात आहे. मानलं तर दुःखच आहे, न मानलं तर सुखच आहे. आणि दुःख खरं सांगू पाहुणं बनून येतं, थोडा वेळच थांबतं आणि जातं, सुख येतं. त्यात सगळ्यांना गोळा करा, इतरांना पण तुमचा आनंद द्या. म्हणून हे आयुष्य क्षणभंगुर आहे, मस्त जगा, भरपूर जगा, खुश राहा आणि हसतच राहा.